इनामाचा हक्कदार बना.
दोन्ही मल्लांनी सापशी चिठ्ठी व्हायला पाहिजे.
या माडगी नगरीतला घामाचा पैसा आहे. काटझाट कुस्त्या झाल्या पाहिजे. थकाप पैलवान तेवढ्या तलामोलाचा एक नाग आहे तर दुसरा वा पैलवान. टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे. बहुत बढिया, वा रे वा. पैलवान डोक्यात बर्फ, मनगटात ताकद, चाणक्य बुद्धी, त्याचं नाव पैलवान. बहुत बढिया. या माडगी नगरीमध्ये माननीय हजारो मित्र परिवारांचा भाऊ PKG Panchbudhe यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य कुस्त्याचे दंगल या ठिकाणी संपन्न होत आहे आणि तेवढेच कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फिटण्याचे तालामोलाचे पैलवान या ठिकाणी जमलेले आहे.
हॅलो राहुल भाऊ, मल्ल दोन्ही मल्ल चॅलेंज कुस्ती आहे. चॅलेंज कुस्ती सारखी कुस्ती दाखवा तुम्ही दोन्ही मल्ल.
मनगटाला मनगट भिडलेला आहे. ताकद दाखवण्याचा अंदाज संपलेला आहे. पैलवान कुस्ती दाखवा. एकेरी पदाच्या पैराला लागून तिथेच खिमे चढाव पकडलेला आहे. ताकदीचा अंदाज घेता घेता अचाट मारण्याचा प्रयत्न रोहित करत आहे. संजय पैलवान हा खालचा पैलवान आहे, तेवढाच वजनी गटातला रोहित पैलवान हा वरचा आहे. भगात पैलवान. अति सुंदर ही कुस्ती. डावाला डाव, उजव्या पैलवानावर लढतोय तो संजय आणि तेवढा डाव्या पैलवानावर लढतोय तो रोहित.
या कुस्तीला 2 मिनिटं वेळ देत आहे.
कुस्ती चांगली होते.
2 मिनिटं या कुस्तीला 2 मिनिटं.
जे कांबळे काका मान्य करतील ते मान्य राहील. कृपया
कुस्ती झाली आहे. बरोबर 2 मिनिटं.
दर्शकांनी या कुस्तीची नोंद घ्यावी. भगात पैलवान कुस्ती काळजात करा आणि आपला इनामाचा हक्कदार बना. मातीतून कुस्ती खेळून माणूस कोणता थराला जातो आणि किती मोठा होतो त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला 6.5 फुटाचा चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी तथा खासदारकीच्या उमेदवाराचा दावेदार या कुस्ती क्षेत्रातून ठरलेला होता.
भटाक पैलवान. रेफरीचा निर्णय अंतिम राहील. 51 गदाचे मानकरी. खूप अशी सुंदर पकड.
बांगडी डाव चालणार नाही.
गदालोट आहे.
जो आता बांगडी डाव लागले होता तो बांगडी डाव चालणार नाही.
गदालोट आहे का?
शेवटचा 1 मिनिट शिल्लक.
रेफरीचा निर्णय अंतिम राहील. कांबळे काका, आम्हाला टायमिंग सांगा त्या चित्तानं.
नाही, मिनिटं त्याला 2 मिनिटं, शेवटचं 1 मिनिट चालू आहे, नंतर फायनल. चॅलेंज कुस्ती होते.
बहुत बढिया. सगळ्याच्या आदर्शनानिमित्त या कुस्तीला, चालू कुस्तीला 1 मिनिट टाइम. कुस्तीचा एका मिनिटासाठी वेगळ्या वळणावर नेऊन कुस्तीचा अनुभव सांगत आहे. एका हमालाचा पोरगा भारतातला टॉप लेवलचा पैलवान सिकंदर शेख बनू शकतो. ही कुस्तीची ताकद आहे. आणि 11 प्लेअर साठी क्रिकेट खेळला जातो.
30 सेकंद बाकी आहेत.
हरियाणा, पंजाब, गुजरात, भारताच्या बाहेर
शेवटचे 30 सेकंद.
पार सुद्धा कुस्ती नेऊन ठेवणारा पैलवान सिकंदर शेख हे पुन्हा फक्त एका होता.
चला.
स्वतःच्या बळाने पैलवान काय होऊ शकतो त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे सिकंदर शेख. ठरला तिथं कलर डाव मारण्याचा प्रयत्न तो संजयचा.
शेवटचे 5 सेकंद. कुस्ती समाप्ती. वेळ समाप्ती झाली आहे. वेळ समाप्ती झाली आहे. वेळ समाप्ती झाली आहे. वेळ समाप्ती झाली आहे. हॅलो.